मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री नवनाथ भक्तिसार कथामृत अध्याय छत्तीस थर्टी सिक्स. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावावरून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. रेवणनाथाने सरस्वती ब्राह्मणाचे मृत पुत्र सजीव केले. नागनाथाची जन्माची कथा कशी आहे? मग यमपुरीहून यम कैलासास गेला. त्या शिवगणांनी विचारपूस करण्यासाठी उभे राहावयास सांगितले व आपण कोण, कोठे जाता, काय काम आहे वगैरे विचारले. त्यावेळेस त्याने सांगितले की मला रेवणनाथ म्हणतात. मी शंकराची भेट घेण्यासाठी जात आहे, कारण त्याने एका ब्राह्मणाचा मुलगा चोरून आणला आहे, तर त्यास शिक्षा करून मुलास घेऊन जाण्यासाठी मी आलो आहे. हे भाषण ऐकून शिवगणास राग आला. ते म्हणाले, माझा गुरु गंधर्व आहे असे वाटते, म्हणून तू असे बोलत आहेस. तू आपला परत जा कसा? हे ऐकून नाथास फार राग आला. तो म्हणाला, माझा गुरु गंधर्व म्हणून म्हणतात, पण तुम्ही गंधर्व समान आता रानामाळ फिराल. असे बोलून त्याने स्पर्शशास्त्राची योजना केली व भस्म मंत्रून त्याच्यावर फेकले. त्यामुळे द्वारपाळ व तेराशे शिवगण हे सर्व जमिनीस खिळून बसले. जमिनीपासून त्यांचे पाय सुटताना जमिनीत चिकटले आणि सर्वजण ओनावे होऊन राहिले. याप्रमाणे गणांची झालेली अवस्था पाहून तेथे सर्व लोक भयभीत झाले. ते शिवापुढे जाऊन हात जोडून उभे राहिले व म्हणाले की गावाच्या दाराशी एक मनुष्य आला असून त्याने तेराशे द्वाररक्षक गणास जमिनीस खिळून ओनवे करून टाकले असून त्या दुःखाने ओरडत आहेत. हे ऐकून शिवाने त्या शिक्षा करावयासी आठ काळ भैरवास आज्ञा केली आहे. त्याप्रमाणे ते आठ काळ भैरव शतकोटी गण घेऊन बाहेर पडले. हे पाहून नाथाने स्पर्शशास्त्राने त्या गणांनाही ओनवे केले, पण भैरवांनी त्या अस्त्रास जुमानिले नाही. त्यांनी धनुष्य हाती घेऊन बाणावर वातास्त्र, अग्निस्त्र, नागास्त्र यांची योजना करून बाण सोडले. तेव्हा नाथाने पर्वतास्त्र, प्रजनास्त्र याप्रमाणे योजना केली. या अस्त्रांनी भैरवाच्या अस्त्राचा मोड झाला. नंतर ती अस्त्रे भैरवावर पडली, तेणेकरून ते जर्जर झाले. मग हे वर्तमान हेरांनी शंकरास कळवले. तेव्हा रागाने तो नंदीवर बसून युद्धस्थानी आला. तेव्हा रेवणनाथाने विचार केला की शंकराशी युद्ध करण्याचे कारण काय? एकाच अस्त्राने बंदोबस्त करावा म्हणजे झाले. मग वार्ताकर्षशास्त्र वार्ताकर्षकास्त्र मंत्राने भस्म मंत्रून ते शंकरावर फे शंकरावर फेकले. त्यामुळे शंकराचा श्वासोश्वास बंद झाला व उमाकांत नदीवरून खाली पडला. अष्टभैरव बेशुद्ध पडले. याप्रमाणे शंकराची व गणांची प्राणांत अवस्था केल्याचे वृत्त विष्णूस कळताच तो लागलाच तेथे धावून आला. त्याने नाथास आलिंगन देऊन पोटाशी धरले आणि विचारले की कोणत्या कारणामुळे रागवून तू हा एवढा अनर्थ केलास? तेव्हा रेवणनाथाने विष्णूस सांगितले की मी सरस्वती ब्राह्मणकडे असता शंकराने त्याचा पुत्र मारला. या कारणास्तव मी शिवाचा प्राण घेऊन संजीवनी अस्त्राच्या योगाने मुलास जिवंत करून घेईन घेऊन जाईन. तुम्ही ब्राह्मणाची साती बाळे आणून द्या, म्हणजे शंकराच्या प्राणाचे रक्षण करतो. ते ऐकून विष्णूने सांगितले की ती सर्व बाळे माझ्या जवळ आहेत. मी ते साती प्राण तुझ्या हवाले करतो, पण देह मात्र तू निर्माण कर. हे विष्णूचे बोलणे ऐकून रेवणनाथाने कबूल केले.
वातप्रेत अस्त्र जपून नाथाने शंकरास सावध केले व विभक्त अस्त्राचा जप करून सर्व गण मुक्त केले व स्थित मंत्र म्हणून अष्टभैरवांना भस्म लावून त्यास अस्त्रापासून मोकळे केले आणि मग सर्वांनी नाथास नमन केले. तेव्हा विष्णूने साती प्राण नाथाच्या स्वाधीन केले व त्यास जावयास परवानगी दिली. मग यानास्त्र जपून रेवणनाथ महीवर उतरून ब्राह्मणाकडे आला. त्यास मुलांचे कलेवर कुटून त्यांचा गोळा करून आणावयास सांगितले. त्याप्रमाणे प्रेत कुटून आणल्यानंतर त्याचे सात भाग करून सात पुतळे तयार केले. नंतर संजीवनी प्रयोग पेरून साती बालके जिवंत करताच ती रडू लागली. त्यांना सरस्वती ब्राह्मणाच्या व त्याच्या स्त्रीच्या स्वाधीन केले. बाराव्या दिवशी मुली पाळण्यात घालून सारंगीनाथ, जागीनाथ, निरंजननाथ, जागीनाथ, निजानंद, दीनानाथ, नयननाथ, यदुनाथ, निरंजनाथ, गहनीनाथ अशी त्यांची नावे रेवणनाथाने ठेवली. ही साती पुरुष पुढे जगविख्यात झाले. रेवणनाथाने त्यांना बारा वर्षानंतर दीक्षा दिली व सर्व विद्यांत तत्पर केले. रेवणनाथ हा त्यात प्रांत राहिला. पूर्वी सरस्वतीच्या उद्देशाने ब्रह्मदेवाचे वीर्यपतन झाले असता ते एका सर्पणीच्या मस्तकावर येऊन पडले. ते तिने भक्षण करून आपल्या पोटात साठवून ठेवले. मग दिवसेंदिवस गर्भ वाढत चालला. ही गोष्ट अस्तिक ऋषीच्या लक्षात आली. नऊ नारायणांपैकी एक जण पोटी येईल, हे त्यास लोक नाथ म्हणतील, हेही तो समजला. मग अस्तिक मुनीने त्या सर्पणीला जवळ बोलावून सांगितले, तू या गोष्टीबद्दल काही चिंता करू नको. तुझ्या पोटी ऐरहोत्र नारायण जन्मास येणार आहे. परंतु तुला सांगावयाचे कारण असे की पुढे तुजवर मोठा कठीण प्रसंग गुजरणार आहे. सध्या जनमेजय या राजाने सर्पमंत्र आरंभले असून मोठमोठ्या ऋषींच्या साहाय्याने समिधाच्या ऐवजी सर्पाची योजना करून त्यांची यज्ञकुंडात आहुती देत आहे. म्हणून ही गोष्ट मी तुला सांगून ठेवली. यावास्तव आता तू कोठेतरी लपून राहा. याप्रमाणे आस्तिक मुनींनी जेव्हा तिला भय घातले तेव्हा तिने आपणास राहावयास निर्भय स्थळ कोणते म्हणून त्यास विचारले. तेव्हा जवळच एक वडाचे झाड होते. त्याच्या पोखरामध्ये लपून राहावयास यास अस्तिक ऋषींनी तिला सांगितले. मग ती सर्पणी त्या वडाच्या पोखरात लपून राहिली व अस्तिकने अचळ वज्रप्रयोगाने ते झाड सिंचन करून ठेवले व आपण हस्तिनापुरास गेले. नंतर अस्तिक मुनीने जनमेजय राजाच्या यज्ञमंडपात जाऊन सर्व ऋषींची भेट घेऊन त्यांना हा गुप्त वृत्तांत कळवला आणि म्हटले, ब्रह्मवीर्य सर्पणीच्या उदरात असून पुढे तो पुरुष वटसिद्ध नागनाथ या नावाने प्रसिद्ध होईल. नऊ नारायणांपैकी ऐरहोत्र नारायण हा अवतार घेणार आहे. त्यास मारू नये. ते सर्व ऋषींनी कबूल केल्यानंतर पुढे सर्पसत्र समाप्त झाले. इकडे सर्पणाचे नऊ मास पूर्ण झाले. मग ती पद्मिनी नावाची सर्पिणी प्रस्तुत होऊन तिने एक अंडे घातले. ते वडाच्या पोकळीत बहुत दिवसांपावतो राहिले होते. त्यात ऐरहोत्री नारायण संचार केला. पुढे त्याचा देह मोठा झाल्यावर अंड फुटून मूल दिसू लागले. पुढे ते मूल रडू लागले व त्याचे रक्षण करण्यास तेथे कोणी नव्हते.
त्यावेळी कोशधर्म या नावाचा एक अथर्वणवेदी गौड ब्राह्मण वेदशास्त्रात निपुण होता. परंतु तो फार गरीब असल्याने त्याच्या संसाराचे हाल होते. दारिद्र्यामुळे तो उदास होऊन गेला होता. गरिबी पाठीस लागल्यामुळे पत्रावळीकरता तो वडाची पाने आणावयास जात असे. एके दिवशी तो त्या झाडाजवळ गेला असता तेथे मुलांच्या रडण्याचा आवाज त्याच्या कानी पडला. तो ऐकून कोण रडते हा शोध घेण्यासाठी तो आसपास पाहू लागला आणि परंतु त्यास कोणीही न दिसल्यामुळे तो संशयात पडला. तरी पण हा मुलाचाच शब्द अशी त्याची खात्री झाली. मग त्यास देवांनी सांगितले की कोशधर्म या वडाच्या झाडाच्या पोकळीत बालक रडत आहे. त्यास स्पर्श झाला की हा मुलगा तुझ्या घरी आला की तुझे दारिद्र्य नाश पावेल. हा देवांनी एक बाण सोडला. त्या सरसे ते झाड मोडून पडले. झाड पडताच आतील वर्षाव केला. मग देवांनी हात जोडून त्या नारायणास नमस्कार केला आणि कोशधर्म ब्राह्मणास सांगितले की महाराज, या भूमंडळावर आपण मोठे भाग्यवान आहात, म्हणून हा वटसिद्ध नागनाथ तुम्हास प्राप्त झाला आहे. हा पद्मिनी नावाच्या नागिनीच्या पोटी जन्मला असून वटवृक्षामध्ये याचे संरक्षण झाले आहे. या वास्तव आता याचे वटसिद्ध नागनाथ हेच नाव प्रसिद्ध करावे. असिद्ध असून योगी लोकांचा नाथ होईल. ती देववाणी ऐकताच कोशधर्माने त्या मुलास उचलून घरी नेले. त्या समयी त्यास परमानंद झाला. ते ऐकून त्यांची स्त्री सुरादेवी ही देखील समग्र झाली आणि ती म्हणाली, मला वाटते की हा चंद्र किंवा सूर्य अवतरला असावा. तिने मुलास उचलून स्तनाशी लावले. तो पाणा फुटला. मग तिने आनंदाने मुलास स्नान घालून पाळण्यात घातले. त्याचे वटसिद्ध नागनाथ असे नाव ठेवण्यात आले. सुरादेवीच्या त्या मुलावर अत्यंत प्रेम जडले. तो मुलगा मोठा झाल्यावर कोशधर्माने सातव्या वर्षी त्या त्याचे यथाविधी मौजीबंधन केले. एके दिवशी दोन प्रहरी वटसिद्ध नागनाथ भगीरथीच्या तीरी काशी विश्वेश्वराच्या समोर काही मुले जमून खेळू लागला. त्या संधीस दत्तात्रयाची स्वारी तेथे गेली व मुलांचा खेळ पाहू लागली. तेथे मुलांच्या पंक्ती बसवून त्यास वटसिद्ध नागनाथ लटकेच अन्न वाढवीत होते. मुले पुरे म्हणत होती. हा त्यास घ्या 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 म्हणून आग्रह करून वाढीत होता. असा मुलांचा चाललेला लटका खेळ दत्तात्रयाने पाहिला तेव्हा त्यास आश्चर्य वाटले. लटक्याचेच अन्नाने पोट भरले म्हणून मुले म्हणत ते ऐकून त्यास हसू आले. नंतर बालरूप धरून दत्तात्रयाने त्या मुलास संचार केला व अंगणात उभा राहून तो म्हणाला, मी अर्थात अतिथी आलो अतिथी आलो हाव. मला भूक फार लागली आहे. काही खावयास अन्न वाढा. हे ऐकून ती मुले त्याच्या पाठीस लागली व म्हणाली, तू रे कोण आमच्या मंडळीत खेळावयास आला आहेस, जातोस का मारू तुला? असे म्हणून काही मुले काठी उगारू लागली व काही मुले दगड मारावयास लागली. तेव्हा नागनाथाने पाहिले. तेव्हा तो सर्व मुलास म्हणाला, आपल्या मेळ्यात जो नवीन मुलगा आला आहे त्यास घालवून देऊ नका. आपल्याप्रमाणे त्यासही वाढून आयत्या वेळी आलेल्या ब्राह्मणास अतिथी समजून परत दवडू नये. असे बोलून त्यांनी त्या मुलास बसवले. मग कल्पनेने स्नान, षोडशोपचारांनी पूजा, भोजन वगैरे केले.
जेवताना सावकाश जेवा, घाई करू नका, जे लागेल ते मागून घ्या असा त्याने तो आग्रह करीत होता. तेव्हा हा उदार आहे असे दत्तात्रयास वाटले. हा पूर्वीचा कोणीतरी योगी असावा असे त्याच्या मनात ठसले. दुसऱ्यास संतोषवून त्यावर उपकार करण्याची बुद्धी होणे पूर्वपुण्याई वाचून घडवायचे नाही असा मनात विचार करून तो त्याचे पूर्वजन्म कर्म शोधू लागला. तेव्हा त्याच्या जन्माचा सर्व प्रकार दत्तात्रयाच्या लक्षात आला. मग दत्तात्रयाने त्यास कृपा करून सिद्धी केली. तिचा गुण असा झाला की नागनाथ ज्या पदार्थाचे नाव तोंडातून घेई तो पदार्थ तेथे उत्पन्न होऊ लागला. नंतर मुलांना जेवायस वाढ म्हणून दत्तात्रयाने नागनाथास सांगितले. पण त्या सिद्धेचे अन्न खाण्याची नागनाथाने फक्त मनाई केली होती. जात्या समयी दत्तात्रयाने आपले नाव सांगून त्याचे नाव विचारून घेतले. मग खेळताना नागनाथ ज्या पदार्थाचे नाव घेई तो पदार्थ उत्पन्न होऊ लागला. त्यामुळे मुले नित्य तृप्त होऊन घरी बरोबर जेवणातशी झाला. न जेवण्याचे कारण आईबापांनी मुलांना घरी विचारले असता आम्ही षडस अन्न जेवून येतो म्हणून मुलांनी सांगावे. प्रथम ही गोष्ट आईबापांना खरी वाटली नाही. पण त्यांनी स्वतः भागीरथी तीरी जाऊन नागनाथ षडस अन्ने वाढतो हे पाहताच त्यांची खात्री झाली. मग ही बातमी सर्व क्षेत्रभर झाली व नागनाथाचा बाप कोशधर्म यांच्यादेखील ती कानावर गेली. कित्येकांनी त्यास सांगितले की भगीरथीच्या काठी तुझा मुलगा मुलांच्या पंक्तीत बसून उत्तम उत्तम पंचपक्वान्ने जेवणावळी घालीत असतो, हे आम्ही प्रत्यक्ष पाहून आलो आहे. तो अन्न कोठून आणतो व कसे तयार करतो याचे ठाऊक नाही. त्याचे जमिनीवर हात ठेवला की इच्छिलेला पदार्थ उत्पन्न होतो. ही बातमी कोशधर्माने जेव्हा ऐकली तेव्हा तो पूर्वी देवांनी सांगितलेली खूण समजली. पण त्याने लोकांस ती हकीकत बोलून दाखवली नाही. पुढे एके दिवशी कोशधर्माने आपल्या वतसिद्ध नागनाथास मुलास मांडीवर बसवून त्याच्या तोंडावरून हात फिरवीत व मुलांच्या जेवणासंबंधी गोष्ट काढली. तेव्हा तो म्हणाला, तुम्हासही मी असाच चमत्कार दाखवून भोजनास घालतो. असे म्हणून तो मांडीवरून उतरला आणि जमिनीवर हात ठेवून षडस अन्नाची इच्छा प्रकट करताच उत्तम उत्तम पदार्थ भरलेले पान तेथे उत्पन्न झाले. ते पाहून कोशधर्मास फार नवल वाटले. मग हे साधन तुला कसे साध्य झाले असे बापाने विचारल्यावर तो म्हणाला, बाबा, आम्ही एकदा पुष्कळ मुले नदीतीरी खेळत होतो. इतक्यात दत्तात्रय नावाचा मुलगा आला. त्याचे सर्व मुलांनी धिक्कार केला. पण मी त्याची लटक्याच्या पदार्थाने मनोभावे पूजा केली. तेव्हा त्याने माझ्या मस्तकावर हात ठेवून कानात काही मंत्र सांगितला व अन्न वाढायस लावले. त्या दिवसापासून माझ्या हातून पाहिजे तो पदार्थ निर्माण होतो. हे ऐकून बापास आनंद झाला. मग तो त्या दिवसापासून मुलांकडून अतिथ्याभ्यागताची पूजा करून त्यास भोजन घालून पाठवू लागला. त्याने दत्तात्रयास आनंद झाला. नागनाथाकडे हजारो मनुष्य जेवण, द्रव्य, वस्त्र, धान्य वगैरे घेऊन जाऊ लागले. योग्याने जे जगविख्यात झाला जो तो त्याची कीर्ती वखाणू लागला. एके दिवशी नागनाथाने बापास विचारले, माझ्या हाताने या गोष्टी घडतात यातला मुख्य उद्देश कोणता? तसाच तो दत्तात्रय मुलगा कोण होता हे मला खुलासा करून सांगावे. तेव्हा बाप म्हणाला, तो दत्तात्रय तिन्ही देवांचा अवतार होय. तुझे दैव चांगले म्हणून तुला भेटून तो सिद्धी देऊन गेला. ते ऐकून पुन्हा त्यावर बाप म्हणाला, तो एके ठिकाणी निसता यामुळे त्याची भेट होणे कठीण होय. त्याच्या भेटीची इच्छा धरून प्रयत्न चालवल्याने भेट होते असे नाही. तो आपण होऊन कृपा करून दर्शन देईल तेव्हा खरे असे सांगून बाप काही कामाकरता घराबाहेर निघून गेला. मग दत्तात्रयाच्या दर्शनाकरता जायचा नागनाथाने निश्चय केला. तो कोणास न विचारता घरून निघाला व मातापुरी, पांचाळेश्वर वगैरे ठिकाणी शोध करू लागला. परंतु तेथे पता न लागल्यामुळे कोल्हापुरास गेला व तेथील लोकांजवळ तो दत्ताविषयी चौकशी करू लागला. तेव्हा लोक त्यास समजून हसले व दत्तात्रय येथे येतो पण कोणास दिसत नाही, कोणत्या तरी रूपाने येऊन भिक्षा मागून जातो असे त्यांनी सांगितले. ते ऐकून दुसऱ्या क्षेत्रात त्यास भिक्षा मिळत नाही की काय असे नागनाथाने विचारले. या नाथाच्या प्रश्नावर लोकांनी उत्तर दिले की तो या कोल्हापूरशिवाय दुसऱ्या ठिकाणचे अन्न सेवन करीत नाही. येथे अन्न न मिळणे तर तो उपवास करील, पण अन्नासाठी दुसऱ्या गावी जाणार नाही. अन्य गावाच्या पक्वान्नास विटाळाप्रमाणे मानून या गावात अन्न परमपवित्र असे तो मानतो. मग वटसिद्ध नागनाथाने विचार केला की गावात कोठेही स्वयंपाक होऊ न देता सर्वांस येथेच भोजनास बोलवावे, म्हणजे त्यास तिकडे कोठे अन्न मिळणार नाही व सहजच तो आपल्याकडे येईल. परंतु आपल्याकडचे सिद्ध अन्न तो घेणार नाही. ही खूण लक्षात ठेवून ओळख पटताच त्याचे पाय धरावे. माझे नाव त्यास व त्याचे नाव मला ठाऊक आहे असा मनात विचार करून तो लक्ष्मीच्या देवालयात गेला व पुजाऱ्यापासून एक खोली मागून घेऊन तेथे राहिला. काही दिवस गेल्यावर गाव जेवणावळ घालावी असे नाथाच्या मनात आले. त्याने ही गोष्ट पुजाऱ्यापाशी काढून खटपटीस मदत करण्यासाठी विनंती केली. तेव्हा पुजारी म्हणाला, साऱ्या गावाच्या समाराधनेस पुरेल इतक्या अन्नाचा संग्रह तुझ्याजवळला कोठे आहे? एरवी वरखड सर्व खटपट आम्ही करू, पण सामान कोठून आणणार? त्यावर नाथाने सांगितले की सामग्री मी पुरवतो, तुम्ही खटपट मात्र करू लागा. ते त्यांचे म्हणणे पुजाऱ्याने कबूल केले. शेवटी नाथाने द्रव्य, धान्य, तेल व साखर वगैरे सर्व सामग्री सिद्धाच्या योगाने चिकार भरून ठेवली व पुजाऱ्यास बोलवून ती सर्व सामग्री दाखवली. तर असा हा अध्याय नवनाथ भक्तिसार कथा अमृतमधला अध्याय छत्तीसवा होता. तर मी तो तुम्हाला श्रवण करवला. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंट्स बॉक्समध्ये अलक निरंजनाय नमा, मच्छिंद्रनाथाय नमा, नवनाथाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमा, गोरक्षनाथाय नमः, कानिफानाथाय नमा, काहीतरी नवनाथांच्या नावांपैकी एक नाव जरूर करावे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमा, ओम नवनाथाय नमो नमः.